हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण दोन साहित्यापासून झटपट होणारा स्नॅक्स बनवतोय. तुम्हाला मी इथे एक तोडून दाखवते, हे पहा. वरून क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत असा हा स्नॅक्स तयार होतो. अधूनमधून मुलांना काहीतरी खायचं असतं, बाहेरचं अनहेल्दी खायला देण्यापेक्षा घरी असं पटकन होणारा स्नॅक्स बनवला तर मुलं आवडीने सुद्धा खातात. चला लगेच बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, एक चमचा चिली फ्लेक्स, 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेत. या वाटीने सर्व प्रमाण घ्यायचे आपल्याला. एक बटाट्याचं साल काढून किसून स्वच्छ धुवून पिळून घेतलेला आहे. तर बारीक किसणीने हा बटाटा किसून घ्यायचा आहे. तर आता लगेचच बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचे, अगदी थोडंसं अर्धी पोळी एवढं तेल टाकायचे, फक्त आपल्याला फोडणी द्यायची. त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये हिरव्या मिरची टाकून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने इथे 1.5 वाटी पाणी घ्यायचे. तर एक वाटी रवा होता त्यासाठी आपल्याला 1.5 वाटी पाणी टाकायचे. तर एक वाटी पाणी टाकून घेतले. आता अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया. एक वाटी रव्यासाठी आणि अर्धी वाटी बटाट्याच्या किसासाठी, म्हणजे प्रमाण अगदी व्यवस्थित होतं. आता याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेऊया. आता गॅस मोठा करून घ्यायचा, म्हणजे पाण्याला पटकन उकळी येईल. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर हे पहा, पाण्याला लगेचच उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये बटाट्याचा किस करून घेतला आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर मी इथे कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता आपण बटाट्याचा किस टाकून घेऊ आणि 1 मिनिटभर हा बटाटा शिजवून घेऊया. बटाट्याचा किस एकदम बारीक किसणीने किसून घेतला आहे, त्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही, लगेचच मऊ होतो, शिजला जातो. किंवा तुम्ही शिजवून घेतलेला बटाटासुद्धा किसून टाकू शकतात, पण कोणत्या स्टेजला टाकायचा तो मी पुढे सांगेनच तुम्हाला. आता याला एक उकळी आणायची आहे आणि 1 मिनिटभर हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, याला लगेच चांगले उकळी आलेले आणि बटाटा शिजायला तर अजिबात वेळ लागत नाही. आता याच्यामध्ये रवा टाकून घेऊया. तर एका हाताने हलवून घ्यायचे आणि एका हाताने रवा थोडा थोडा करून टाकायचा, म्हणजे याच्यामध्ये जास्त गुठळ्या होत नाहीत. थोडा थोडा रवा सोडायचा आहे आणि उलटण्याने एक साईडने चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊ. तर अगदी याचं परफेक्ट आपण पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तर सर्व हे मिक्स करायचे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर लगेच गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरती या मिश्रणाचा गोळा होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे. तर हे पहा, परफेक्ट पाण्याचं प्रमाण झाले आणि या मिश्रणाचा गोळासुद्धा बनलेला आहे. हे सर्व चांगलं एकजीव झालं की पटकन गॅस बंद करायचा आणि याच्यावरती 5 मिनिट झाकण ठेवायचे.
तर थोड्या वेळासाठी झाकण ठेवायचे, 5 मिनिट नाही ठेवलं तरी चालेल, अगदी 1-2 मिनिट ठेवायचं. म्हणजे काय होतं की रवा चांगला फुलला जातो, त्यासाठी हे झाकण ठेवायचे. तर हे पहा, 2-3 मिनिटांनी मी झाकण उघडून घेतले. आता हे सर्व मिश्रण आपण एका मोठ्या ताटात काढून घेऊया. तर पाहू शकतात किती मस्त त्याला वाफ बसली आहे आणि फुलला चांगला रवा, बटाटासुद्धा चांगला मऊ झाला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर हे मिश्रण मी सर्व ताटामध्ये काढून घेतलं. थोडंसं थंड होऊ दिले, म्हणजे हाताला सहन होईल असा हा रवा होऊ द्यायचा आहे. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा, पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना, त्याने तेल टाकून घ्यायचे आणि याचा आता गोळा मळून घ्यायचा आहे. तर खूप थंड होऊ द्यायचं नाही आहे, हाताला सहन होईल असं हे मिश्रण झालं की याचा ना आपल्याला गोळा करून घ्यायचे. तर हाताने दाबून दाबून या मिश्रणाचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे आणि सहज बनला जातो. त्यामध्ये आपण बटाटा टाकला आहे, शिवाय बारीक रवा आहे, त्यामुळे याला व्यवस्थित बाइंडिंग होते. आता तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही इथे शिजवलेला बटाटासुद्धा टाकू शकतात. तर हे रव्याचं मिश्रण असं बनवून घ्यायचं आणि शिजवलेला बटाटा हे मिश्रण मळून घ्यायच्या वेळेस त्याच्यामध्ये किसून टाकू शकतात, तसंचसुद्धा चालेल. तर हे पहा, लगेचच हे मिश्रण व्यवस्थित बनलेलं आहे. तर थोडंसं कोमट असतानाच या मिश्रणाचं असं पीठ मळल्यासारखं मिश्रण बनवून घ्यायचे आणि याला आता अजिबात रेस्ट करण्यासाठी ठेवायचं नाही. लगेच आपण रवा बाईट्स बनवून घ्यायचे. तुम्ही कोणताही याला आकार देऊ शकता, जसा तुम्हाला आवडेल तसा. तर इथे मी असा चौकोनी टाईपचा आकार दिला आहे. तर मस्त हे दिसायलासुद्धा सुरेख दिसतं आणि बनवायलासुद्धा सोपं आहे. पटकन हे रवा बाईट्स तयार होतात. तर अशा पद्धतीने मी याला चौकोनी आकार देऊन घेतला आहे. तुम्ही याचे लांबट गोल सिलेंडर शेपमध्ये रोल बनवू शकतात किंवा गोल रिंग बनवू शकतात किंवा छोटे छोटे गोळे म्हणजे बॉलसारखे सुद्धा बनवू शकतात, जसं तुम्हाला आवडेल तसं. तर हे पहा, हातावरती थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि याला ना गोल करून घ्यायचं अगोदर, नंतर असा चौकोनी आकार देऊन घ्यायचा. तर खूप जाड जाड बनवायचे नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम असं बनवायचं, म्हणजे तळतानासुद्धा आतपर्यंत ते चांगले तळले जातात, अजिबात कच्चे वगैरे राहत नाही. तर राहिलेले सुद्धा सर्व आपण रवा बाईट्स असेच बनवून घेऊया. तर इथे तुम्हाला मी 2 बनवून दाखवलेत, बाकीचे सुद्धा मी असेच सेम बनवून घेतलेत. तर इथे अगोदर थोडेसे बनवून घेतलेत, आता हे तळून घेऊया आणि राहिलेले परत करून घेऊया. तर तेल मिडियम गॅसवरती गरम करून घ्यायचे आणि एक एक करून हे रवा बाईट्स तेलामध्ये सोडून घ्यायचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. तेल चांगलं गरम करून घेतलं की गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरतीच हे रवा बाईट्स तळून घ्यायचे. तर तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेचच हे पलटून घ्यायचे नाहीत, थोड्या वेळ व्यवस्थित तसेच सेट होऊ द्यायचे, त्याला कोटिंग होऊ द्यायचे. थोडंसं ते फ्राय झालं की मग कढईपासून वेगळे होतात.
तर तुम्हाला दिसत असेल, थोड्या वेळ तळून घेतले की व्यवस्थित ते कढईपासून वेगळे झालेत आणि नंतरच पलटी करून घ्यायचे. चमच्याने किंवा झाराने अगोदर थोडंसं असं फिरवून घ्यायचे. सहज ते फिरायला लागले तेलामध्ये की समजून जायचं की खालची साईड व्यवस्थित कोटिंग झाली आणि मग दुसरी साईड पलटून घ्यायची. असं करून अलटीपलटी करून क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत हे रवा बाईट्स तळून घ्यायचे. तर हे पहा, थोड्या वेळाने व्यवस्थित एक साईड परतवून घेतली आणि हे अजिबात कढईला चिकटलेले नाही आहे किंवा एकमेकाला चिकटलेले नाही आहे. आणि जरी चिकटले ना तेलामध्ये टाकल्या टाकल्या तर तळले की ते आपोआप सेपरेट होतात, अजिबात चिटकून राहत नाही. त्यामुळे अजिबात घाबरण्याचं टेन्शन नाही, व्यवस्थित हे रवा बाईट्स बनतात. तर अलटीपलटी करून चांगले सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आणि गॅस खूप कमीसुद्धा ठेवायचा नाही आणि खूप मोठाही ठेवायचा नाही, मिडियम गॅसवरच हे रवा बाईट्स तळायचे. खूप छान तळले जातात. तर तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे टाकून घ्यायचे आणि अलटीपलटी करून क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर हे पहा, याला छान सोनेरी रंग आलाय. आता मी हे काढून घेते. तर एकदम क्रिस्पी बनलेले आहेत आणि रंगसुद्धा सुरेख आलाय आणि किती कमी साहित्यात आपण बनवलेलं आहे तुम्ही तर पाहिलंच आहे. तर अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा तळून घेऊया. तर तुम्हाला याचा मी आवाज ऐकवते. किती क्रिस्पी कुरकुरीत बनलेले आहेत. गरमागरम तर खूप छान लागतात. थोडा वेळ जर असंच ठेवलं तर ते मऊ पडतात, पण खायला खूप छान लागतात. तर बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व मी असेच बनवून घेतलेत. आता ते सुद्धा अशाच पद्धतीने सेम आपण तळून घेणार आहोत. मुलांना काही ना काही रोज खायला तर पाहिजेच असतं. त्यावेळेस असे वेगवेगळे काही ना काही पदार्थ केले तर मुलं बाहेरचं खाणं बंद करतात आणि घरातलंच आवडीने खातात. तर राहिलेले सुद्धा सर्व असेच क्रिस्पी होईपर्यंत मी तळून घेतलेत आणि सर्व बाईट्स आपले तयार झालेत. तर लहान मुलांना तुम्ही सॉससोबत देऊ शकतात किंवा असंच खायलासुद्धा खूप छान लागतात. तर झटपट आपले 15 मिनिटात रवा बाईट्स तयार झालेत. कशी वाटली तुम्हाला ही झटपट रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहता येईल आणि हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.